नमस्कार, आपण पाहत आहात KAYDA NEWS. कायदा न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समस्त मानवजातीसाठी महान कार्य केले. डॉक्टर शहाजी चंदनशिवे. मराठी विभागाचे प्राध्यापक डॉक्टर गजेंद्र रणदिल यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त महाविद्यालयातील सर्व कर्मचाऱ्यांना बाबासाहेबांना अभिप्रेत असलेले लिखाण करण्यासाठी पेनचे वाटप करण्यात आले. प्रतिनिधी, परंडा, दिनांक 14 एप्रिल 2025. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समस्त मानवजातीसाठी अनमोल असे कार्य केले. त्यांनी देशाची घटना लिहून देशातील गरीब आणि श्रीमंत दरी नष्ट करून प्रत्येक मानवाला स्वतंत्रपणे जगण्याचा अधिकार दिला, असे प्रतिपादन श्री भवानी शिक्षण प्रसारक मंडळ धाराशिव संचलित शिक्षण महर्षी गुरुवर्य रा गे शिंदे महाविद्यालयात आयोजित करण्यात आलेल्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर शहाजी चंदनशिवे यांनी केले. महाविद्यालयात प्राचार्य डॉक्टर सुनील जाधव यांच्या नेतृत्वाखाली विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे 134वी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर महेशकुमार माने, प्रशासकीय अधिकारी श्री भाऊसाहेब दिवाने, कार्यालयीन अधीक्षक श्रीमती पद्मा शिंदे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. यापुढे बोलताना डॉक्टर शहाजी चंदनशिवे यांनी म्हटलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची देशातच नव्हे तर जगामध्ये 150 देशात जयंती साजरी केली जाते. अमेरिकेसारख्या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना the symbol of knowledge म्हणून बाबासाहेबांचा गौरव केला जातो. बाबासाहेब हे भारतीय न्यायशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, राजकारणी, तत्त्वज्ञ, समाजसुधारक होते. त्यांनी दलित बौद्ध चळवळीला प्रेरणा दिली आणि अस्पृश्य लोकांविरोधात होणारा सामाजिक भेदभाव नष्ट करण्यासाठी चळवळ उभारली. तसेच महिलांच्या आणि कामगारांच्या हक्कांचे समर्थन केले. देशाच्या विविध क्षेत्रात दिलेल्या योगदानामुळे त्यांना आधुनिक भारताचे शिल्पकार अशी त्यांची ओळख आहे. कार्यक्रमाचे आयोजन सांस्कृतिक विभागाच्या वतीनं करण्यात आले होते. यावेळी महाविद्यालयातील कनिष्ठ, वरिष्ठ भागातील प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड.